तुडीये–बेळगाव बससेवा सुरू करण्याची मागणी तीव्र. तीन दिवसांमध्ये निर्णय न झाल्यास शिनोळी येथे गाड्या अडवण्याचा इशारा. शिवसेना नेते प्रभाकर खांडेकर यांची ठाम भूमिका.
चंदगड तालुक्यातील तुडिये येथील नागरिकांच्या तुडिये–बेळगाव कर्नाटक राज्य परिवहन मंडळाची बससेवा सुरू करण्याच्या मागणीने आता तीव्र आंदोलनाचे रूप घेतले आहे. बस सेवेअभावी शिक्षण, आरोग्य व आरोग्यासाठी ग्रामस्थांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत असून प्रशासन व कर्नाटक सरकारकडून या प्रश्नाकडे सातत्याने दुर्लक्ष होत असल्याचा आरोप करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेना नेते प्रभाकर खांडेकर यांनी या आंदोलनाचे नेतृत्व स्वीकारत ठाम भूमिका घेतली आहे. तुडिये ग्रामस्थ व ग्रामपंचायतीच्या वतीने सुरू असलेल्या साखळी उपोषणाला शिवसेनेचा जाहीर पाठिंबा देण्यात आला असून सीमावर्ती गावातील नागरिक दुसऱ्या दर्जाचे नसून त्यांच्या मूलभूत प्रश्नांकडे डोळेझाक करणे हा अन्याय असल्याचे खांडेकर यांनी स्पष्ट केले. बससेवा तातडीने सुरू न झाल्यास आंदोलन अधिक तीव्र केले जाईल असा इशाराही त्यांनी दिला. दरम्यान चंदगड तहसीलदार व पोलीस निरीक्षकांना तीन दिवसाचा अल्टिमेटम देण्यात आला आहे. या कालावधीत ठोस निर्णय न झाल्यास चंदगड तालुक्यातील शिनोळी येथे कर्नाटक पासिंगच्या सर्व गाड्या अडवण्यात येतील असा कडक इशाराही खांडेकर यांनी दिला. हे आंदोलन सर्वपक्षीय कार्यकर्त्यांना सोबत घेऊन व्यापक स्वरूपात छेडले जाईल असेही त्यांनी सांगितले. या पार्श्वभूमीवर तुडिये गावातून कर्नाटक पासिंगच्या वाहनांना नो एंट्री देण्याचा निर्णय ग्रामस्थांनी घेतल्याने सीमावर्ती भागात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. हा प्रश्न केवळ बस सेवेपुरता मर्यादित न राहता सीमावर्ती नागरिकांच्या हक्काचा आणि शासनाच्या संवेदनशीलतेचा कस लावणारा मुद्दा ठरला असून प्रशासन व कर्नाटक सरकार वेळेत निर्णय घेणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. या आंदोलनस्थळी तालुका प्रमुख कल्लाप्पा नेवगिरे, युवा नेते पिनू पाटील, माजी सभापती शांताराम बापू पाटील, अशोक पाटील, मारुती पाटील, सतीश पाटील, गणपती पाटील, सुनील नार्वेकर यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.